ज्या मुक्ताईंच्या आशीर्वादाने आपल्याला सगळं काही मिळालं त्या मुक्ताईंच्या ऋणातून बाहेर निघणं सोपं नाही, पण थोडं का होईना फुल ना फुलाची पाकळी ह्या माध्यमातून आम्ही आमची श्रद्धा आणि आमचं आदिशक्ती संत मुक्ताईंच्या चरणी.
आज महाशिवरात्री आणि आज महिला दिन देखील, दोघंही दिवसांच्या मी सगळ्या लोकांना मनपूर्वक शुभेच्छा कर देते. खरं मुक्ताईनगर म्हटलं तर आदिशक्ती संत मुक्ताईंच्या पावन पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आणि ह्या दोन दिवसांमध्ये इथे प्रचंड असे संपूर्ण महाराष्ट्रातले वारकरी संप्रदायातील लोक येतात आणि इथे यात्रेच्या माध्यमातनं आपल्याला सगळ्यांना ज्यांना ज्यांना आदिशक्ती संत मुक्ताईंवरती श्रद्धा आहेत, आदिशक्ती चांगदेवावरती श्रद्धा आहे, ह्या सगळे वारकरी संप्रदायाचे लोक इथे उपस्थित असतात. आज हेलिकॉप्टरच्या माध्यमातनं आम्ही मुक्ताईचं मंदिर असेल, दोघंही म्हणजे जुनं आणि नवीन असे दोन मंदिरं इथे आहेत, या दोघंही मंदिरांवरती आणि चांगदेवाच्या मंदिरावरती आणि मेहूनच्या आदिशक्ती मुक्ताईच्या मंदिरावरती पुष्पवृष्टी केलेली आहे. खरं नाथाभाऊ आणि आम्ही सगळे वारकरी संप्रदायामध्ये जन्माला आलो आणि आमचा संत मुक्ताबाईंवरती जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेसाठी आज यात्रेच्या निमित्ताने फुलांचं पुष्पवृष्टी करावी अशी नाथाभाऊंची संकल्पना होती आणि खडसे साहेबांच्या माध्यमातूनच आम्ही आज ही पुष्पवृष्टी केलेली आहे. तर वारकऱ्यांसाठी हा क्षण कधीही न विसरण्यासारखा आहे, कायम लक्षात राहील आणि प्रत्येकाला आठवणीत राहील असा आजचा क्षण होता.
ताई, महिला दिनानिमित्त महिलांना काय संदेश द्याल?